परतीच्या पावसाने महाराष्ट्रात चांगलाच जोर पकडला आहे. गेल्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मुसळधार पावसाची नोंद झाली आहे. रायगड जिल्ह्यात माथेरान येथे तब्बल दोनशे एकाहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. हवामान विभागाने रायगड, पुणे घाटमाथा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला आहे. या भागात अतिवृष्टीची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. विशेषतः घाटमाथ्यावरील भागामध्ये मुसळधार पावसामुळे भूस्खलनाचा धोका वाढू शकतो. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, नाशिक घाटमाथा, जळगाव, अहिल्यानगर, सातारा घाटमाथा, बीड, बुलढाणा, अकोला आणि अमरावती या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. या भागातही जोरदार पावसाची शक्यता असून विजांच्या कडकडाटासह वादळी वारा वाहण्याचा अंदाज आहे. तसेच नंदुरबार, धुळे, सांगली, पुणे, सोलापूर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा आणि गोविंद गोंदिया या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.